निवडणुका म्हटलं की जातीय समीकरणं जुळायला लागतात. खरं तर जातीय समीकरणं बघूनच राजकीय पक्षांचं काम चालतं, पण निवडणुकीमध्ये जरा ते प्रकर्षानं दिसून लागतं. Maharashtra च नव्हे तर देशभर सध्या उमेदवार निवडत असताना या जातीय समीकरणांचाच आधार घेतला जातोय. Maharashtra तही बदलत्या राजकीय परिस्थितीमध्ये भाजपनं पुन्हा एकदा माधव पॅटर्न आपलासा करण्याचं ठरवलेलं दिसतंय. काय आहे हा माधव पॅटर्न, पाहूयात आमच्या स्पेशल रिपोर्टमधून.
राज्यामध्ये गेल्या वर्षभरापासून मराठा, धनगर आणि ओबीसी समाजाकडून आरक्षणाच्या मागणीसाठी जोरदार आंदोलनं झाली. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात या समाज घटकांमध्ये संताप असल्याचं वारंवार पाहायला मिळालं. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी गेली 6 महिने सरकारला अक्षरशः घाम फोडलाय. राज्यातला सगळा मराठा पुन्हा एकदा जरांगेंनी एकवटून आणलाय. जरांगेंच्या आक्रमक भूमिकेमुळे मराठा समाजाची सरकार विरोधात तीव्र भावना आहे. जरांगेंसह अनेक नेते सत्ताधारी भाजप विरोधात थेट बोलतायत. मराठा समाजाच्या नाराजीचा फटका बसेल म्हणून भाजपनं विशेष अधिवेशन बोलावून 10% आरक्षण मंजूर केलं, पण ते कोर्टात किती टिकेल याची भीती मराठा समाजाला आहे. शिवाय जरांगेंना हवं तसं हे आरक्षण नाहीये, त्यामुळे मराठा समाज अजूनही नाराज असल्याची भीती भाजपला आहे. भाजप पुन्हा माधव पॅटर्नकडे. दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देणार नाही अशी सरकारनं घेतलेली भूमिका आणि त्यामुळं राज्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असं वातावरण तयार झालेलं दिसतंय. याची झळ आता आगामी लोकसभा निवडणुकीत दिसण्याची शक्यता आहे. म्हणूनच महायुतीतल्या पक्षांनी उमेदवारांची निवड करताना मराठा समाजासोबतच मराठेतर समाजालाही प्राधान्य दिले. राज्यात अशीही चर्चा आहे की महायुतीच्या सरकारनं पुन्हा एकदा माधव पॅटर्नचा वापर करण्याचा निर्णय घेतलाय, कारण महायुतीतल्या घटक पक्षांनी मिळून लोकसभेला माळी, धनगर आणि वंजारी समाजाला संधी दिल्याचं पाहायला मिळतंय. भाजपनं वंजारी समाजाचं नेतृत्व करणाऱ्या पंकजा मुंडेंना संधी दिली आहे. महाविकास आघाडीत जाऊ पाहणाऱ्या धनगर समाजाचे नेते महादेव जानकर यांना ऐनवेळी बोलावून परभणी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यामागे भाजपची मोठी चाल आहे. बारामतीतून पवारांविरुद्ध लढलेल्या जानकरांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला गेलेल्या परभणीच्या जागेवर उमेदवारी दिली गेली आहे, हेही विशेष. आता माळी समाजाचे राज्यातले मोठे नेते म्हणजे छगन भुजबळ. छगन भुजबळांना नाशिकच्या लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या ताब्यातल्या या मतदारसंघात राष्ट्रवादीच्या भुजबळांना उतरवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. छगन भुजबळांसोबत समीर भुजबळ यांचंही नाव चर्चेत आहे. ही तीन नावं पाहता भाजपकडून पुन्हा एकदा माधव पॅटर्न तर राबवला जात नाहीये ना, अशी चर्चा सुरू झाली आहे.
आम्ही सर्व समाजाचं नेतृत्व करतोय. सर्व समाज हाच आमचा समाज आहे आणि या भूमिकेतूनच चाललेला आहे. आणि आम्ही राष्ट्रवादीतून उभा आहेत भुजबळ साहेब, पंकजाताई आमच्या भगिनी उभा आहेत ते भारतीय जनता पार्टीतून, आणि महादेव जानकर उभा आहेत ते राष्ट्रीय समाज पक्षातून. राष्ट्रवादी आणि राष्ट्रीय समाज पक्षातून वेगवेगळे पक्ष आहेत. पंकजाताई नेते आहेत, सचिव आहेत त्या महाभारताच्या. आणि ते असं बरं, त्याच वेळेस तुम्ही BJPनं रावसाहेब दानवे साहेबांना दिलं, सर्व समाजाला दिलं आहे. परत ना आम्हाला वाटतंय दलित समाजांना दिलं आहे, आदिवासी समाजाला दिलेलं आहे. त्यामुळे आपण एखाद्या समाजात एखाद्याला गुंतवणं योग्य नाही.
Maharashtra च्या राजकारणात भाजपचा विस्तार होण्यामागे हा माधव पॅटर्न निर्णायक ठरलाय. माधव पॅटर्नचा इतिहास नेमका काय आहे तोही पहा. भाजपच्या स्थापनेच्या आधी जनसंघ नाव असलेला हा पक्ष फक्त ब्राह्मणांचा आणि उच्चवर्णीयांचा पक्ष म्हणून ओळखला जायचा. Maharashtra च्या ग्रामीण भागात विशेषतः काँग्रेसचं सहकाराचं जाळं असलेल्या आणि मराठा समाजाचं प्राबल्य असलेल्या भागात आणि तिथल्या राजकारणात पाय रोवायचा तर वेगळा विचार करणं भाजपसाठी गरजेचं होतं. 1980च्या निवडणुकीत भाजपनं आपली टीका मराठा केंद्रित राजकारण अशी ठेवली, पण मराठा समाजाला टार्गेट करून फायदा नाही हे भाजपच्या लक्षात आलं. त्यामुळे संघाच्या नेत्यांनी मोठ्या अभ्यासानंतर एक रणनीती आखली आणि आपला मोर्चा बहुजन समाजाकडे वळवला. त्यानंतर Maharashtra च्या राजकारणात आपलं बीज रोवण्यासाठी भाजपनं सुरू केला माधव पॅटर्न. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वसंतराव भागवतांनी राज्यात माधव पॅटर्नसाठी पुढाकार घेतला. बहुजन समाजातल्या वेगवेगळ्या नेत्यांना एकत्र करून कामाला सुरुवात केली. मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी या फॉर्म्युलानं पॅटर्न सुरू झाला. पुढे भाजप ओबीसींचा पक्ष म्हणून ओळखला जाऊ लागला. वंजारी समाजाचे गोपीनाथ मुंडे, धनगर समाजाचे अण्णा डांगे तर माळी समाजाचे नास फरांदे ही नेते मंडळी भाजपमध्ये सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचली. पण माधव पॅटर्न राज्यात चालेल का? Maharashtra त आजही मराठा राजकारणाला शह देण्यासाठी ओबीसींचा वापर केला जातो, पण सगळेच ओबीसी आणि सगळेच मराठा एका पक्षाकडे राहण्याचा काळही कधीच निघून गेलाय. नवमतदार जाती आधारित राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करतोय. बेरोजगारी, विकास, महागाई, योजना या मुद्द्यांचा या नवमतदारांकडून विचार होतोय. त्यामुळे जाती आधारित उमेदवारी दिली गेली तरी मतदार त्याला प्रतिसाद देतील का अशी शंका निर्माण व्हावी अशी परिस्थिती आहे. Bureau report, ABP Majha.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.